खाते में से जो उपलब्ध करेंगे विकास का जो नारा लिया गया है, मैं इसलिए नांदेड़ OBC मोर्चा
देखा होगा कि पार्टी के स्तर पर काम करने वाले हमारे अजीत जी गोपछड़े
भी इसमें जो प्रतापराव पाटिल चिखलीकर खासदार साहब है, इनका बहुत बड़ा वाटा है ये प्लेन यहाँ चालू करने के लिए। सबको सुवर्ण सत्कार सम्मान करता हूँ। आज जो इस विकास गतिमान वाट के
रेल्वेचा विकास करणारा पहिला खासदार कोणता, त्याचं नाव प्रताप पाटील चिखलीकर आहे. आज नांदेड की गेल्या 50-60 वर्षामध्ये नारी शक्तीचा जर कोणी सन्मान केला तर
शब्द सुवर्ण सत्कार सम्मान करता हूँ। आज जो इस विकास गतिमान वाट के।
लोकसभा निवडणूक येणार आहे, अशा अनुषंगाने हे काम करीत आहे असा लोक.
लोक काय म्हणतात त्याला मी काही फार महत्त्व देत नाही. लोकांनी मला 5 वर्षासाठी खासदार केलं. मध्ये अडीच वर्षाच्या काळामध्ये Maharashtra मध्ये आमचं सरकार नव्हतं, दळभद्री सरकार होतं. त्या सरकारने एकही रुपयाचा निधी खासदार म्हणून मला दिलेला नाही. म्हणून राहिलेल्या अडीच वर्षात जेव्हा आमचं सरकार आलं त्या नेत्यांच्या पाठीशी लागून मी हा निधी प्राप्त केलेला आहे. परत भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार आहे, त्याच्यामुळे निवडणुकीचा वगैरे काही विषय निर्माण होणार नाही. राहिलेली कामं पूर्ण करू.
बीजेपीचा नारा अबकी बार 400 पार आहे. नांदेडची परिस्थिती कशी आहे, कसं वाटतं आपण खासदार आहे
आज पूर्ण देश मोदीजींच्या मागे आहे, त्याच्यामुळे नांदेड त्याच्यापासून वेगळं असण्याचं काय कारण आहे?
तर विरोधक राहील.
आणि मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस इथं प्रबळ दावेदार असताना लोकांनी मोदीजीची पसंती केली. आता तर काँग्रेसचे प्रबळ दावेदारसुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा अंदाज तुम्हाला जास्त माहिती आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाची ताकद आता वाढलेली आहे.
सर्वसामान्य जनतेतून रस्ते मोठे व्हावे, ब्रिज व्हावे यासाठी मागणी होत आहे. आपण एक खासदार म्हणून भविष्यामध्ये काय संकल्पना आहे?
संकल्पना हीच आहे. मी अतिशय स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. मी खासदार झाल्याच्या नंतर आदरणीय गडकरी साहेबांकडे गेलो होतो. 479 कोटी रुपयाचे ब्रिज मंजूर नांदेडमध्ये केलेले होते, परंतु राजकीय स्पर्धा, राजकीय रसिके त्याच्यामुळे त्या ब्रिजचं काम आम्हाला करता आलं नाही. परंतु आता परत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा खासदार आल्याच्यानंतर सरकारच्या पाठीमागे लागून नांदेडमध्ये ब्रिज उभा करण्याचं काम निश्चितपणानं केलं.